ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोटरसायकल चोरी करणाऱ्या सराईत चोराला महात्मा फुले पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्याकडून 4 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. कुणाल साबळे असं या चोरट्याचं नाव आहे. कुणाल हा एका खाजगी कंपनीत डिलिव्हरी बॉयचं काम करायचा, मात्र त्याचा खरा धंदा गाडी चोरण्याचा होता. गणेशोत्सव दरम्यान पोलीस बंदोबस्तात व्यस्त असल्याची संधी साधत कुणालने दुचाकी रिक्षा चोरण्याचा सपाटा लावला. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल झाली असता पोलिसांकडून तपास सुरू होता. या तपासादरम्यान कल्याण पश्चिमेतील एका नामांकित हॉटेलसमोर पार्क केलेली बाईक चोरतानाचा CCTV पोलिसांच्या हाती लागला आणि कुणाल पोलिसांच्या जाळ्यात सापडला. आरोपी कुणाल याने याआधी देखील गाड्या चोरी केल्याचा संशय पोलिसांना असून महात्मा फुले चौक पोलीस करत आहेत.
गेल्या काही दिवसापासून पोलिसांचे जे व्यस्तता चालू आहे, बंदोबस्त आणि बाकी विविध लॉ अँड ऑर्डरच्या इश्यूवरती, तर त्या पोलिसांच्या व्यस्ततेचा फायदा घेऊन बाजारपेठ झालं, खडकपाडा झालं, महात्मा फुले पोलीस स्टेशन झालं, यांच्या हद्दीतून बाईक चोरी होण्याचं प्रमाण वाढलं होतं. तर याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या DBच्या अंमलदारांना आम्ही सूचना दिली. त्याच्यावरून त्यांनी पाठपुरावा केला असता CR number 939/2004मध्ये काही जे चोरी झाली होती बाईक, तर त्याचे फुटेज वगैरे तपासून माहिती घेतली आणि माहितीच्या आधारे जी माहिती मिळाली तर त्यावरून आपण आरोपी कुणाल राजेश साबळे यास ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे अधिक सखोल विचारपूस केली तर त्याच्यामुळं त्या गुन्ह्यामधली त्यांनी मोटरसायकल चोरी केली असल्याचे कबूल केले आणि अजूनही खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील 2 मोटरसायकल आणि महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीमधली एक मोटरसायकल आणि रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले. त्याप्रमाणे पंचासहित आपण पंचनामा करून त्या मोटरसायकल रिकव्हर केल्या आहेत. त्याला अटक करून त्याच्याकडे अधिक विचारपूस चालू आहे आणि अजून काही गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.